पाहुणे हो, बोलवा मग पोरीला.
बेटा रामभा, पाणी घेऊन ये पाहुणे यायला.
पाण्याच्या टाकीत उंदीर मिळाला.
काही होत नाही, तू पाणी घेऊन ये फक्त. चालूच आहे ते हे. अहो, कालच जेवता जेवता माझ्या ताटात पाल पडली होती, मी पाल बी खाऊन घेतली. अन्न वाया जाऊ द्यायचं नाही.
घ्या पाणी. राहू द्या, आता नाही आम्हाला.
ताण तर लागेल हे, पण सडेल उंदराचं पाणी कोण पिन? काही विचारायचं असेल तर विचारा पोरीला.
तुमची आवडीची भाजी कोणती आहे? हे काय लहान पोर आहे आणि प्रश्न विचारू राहिले. बर, पायथागोरसचा सिद्धांत काय आहे? बेसन. बेसन आहे माझ्या आवडीची भाजी. तुमचा आवडीचा छंद काय आहे? गाणं म्हणणं. म्हणून दाखवा बर काय एखादं गाणं. शांताबाय शांताबाय, माहीमचा हलवा मामाला बोलवा, मामीला बोलवा, शांताबाय शांताबाय.
तुमचा आवाज भारी आहे, पण इथून पुढं मनातल्या मनात गाणं म्हणायचा फक्त.
तुम्हाला लग्न कोण करायचंय? मला नव्हतं करायचं लग्न, पण माझ्या बापानं मला एका पोरासंग धरलं होतं ना म्हणून.
चुपना मेंटल. मजाक मजा करत होती, मजा करायची लय सवय आहे आमच्या पोरीला.
करे दलाल, तू तर म्हणी पोरगी गरीब गाय.
अहो, मला काय माहित होतं ही मार्कंडी काय म्हणून.
शिक्षण किती होईल तुमचं?
शिक्षण म्हणजे मी कलेक्टर होता होता राहिले थोडशक मार्काना.
थोडशक म्हणजे किती, एक दोन?
नाही, नव्याण्णव मार्काना.
आपल्याला नाही आवडली बा पोरगी.
मला बी नाही आवडा म्हातारे.